नमस्कार मंडळी, आज आपण घरातल्या सगळ्यांना आवडणारा असा नाश्ता बनवणार आहोत. मॅगी चायनीज खाण्यापेक्षा हा नाश्ता अगदी उत्तम पर्याय आहे आणि मुलांच्यासाठी तर फार पौष्टिक आहे. तर बहुतेक जणांना सगळ्यांना ही रेसिपी माहीतच असेल आणि जे बनवत असतील तर त्यांना पाण्याचा अंदाज येत नसेल, पाणी कितपत टाकायचं आहे, जास्त पाणी झालं तर हे चिकट बनतात, तर चिकट बनू नये यासाठी काय करावे हे सगळे टिप्स आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर चला मंडळी, मग परफेक्ट पद्धतीने तिखट शेवया, तिखट उपमा किंवा तिखट उपीट शेवयाचं तुम्ही जे काही म्हणत असतील तर ते बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचा. तेल गरम झालं की यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे खमंग आणि खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तळून झाल्यानंतर आपण हे शेंगदाणे काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आता आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देताना सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा उडीदची डाळ टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित कडकडलं की यामध्ये आता 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊयात. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या ते टाकून घेऊयात. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या टेस्ट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यासोबत 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत आणि हा कांदा मध्यम आचेवरती गुलाबी रंगावर येऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा जास्त परतायचा नाही, फक्त पारदर्शी झाला की मग गॅस इथं बारीक करायचा आहे आणि यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोही व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटोसोबत इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेत आहे आणि 1 चमचा इथे गरम मसाला पावडर टाकून घ्यायची, म्हणजे चव छान लागते. त्याचसोबत इथे हळद देखील टाकून घ्यायची आहे. याच स्टेजला मी तर हळद टाकायची विसरलेली होते, नंतर टाकलेली आहे. तुम्ही हळद नक्कीच तेलामध्येच टाकून घ्या. आता हे व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी पाणी टाकून घेतलेले आहे, मोठी 1 वाटी, आणि हळद टाकायची विसरलेली होती म्हणून आता यामध्ये चिमूटभर हळद टाकून घेतलेली आहे. हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि पाण्याला एक उकळी यायला द्यायची आहे. हळद नेहमी तेलात टाकत जावा, नाही तर ते खाताना कडवट लागते वरून टाकली तर. आता पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस इथं बारीक करायचा आहे आणि यामध्ये शेवया टाकून घ्यायच्या आहेत. तर 1 वाटी पाणीसाठी इथे मी 1.5 वाटी शेवया टाकून घेत आहे. हे दुकानातले रेडीमेड शेवया आहेत, हे भाजलेले असतात त्यामुळे भाजण्याची गरज लागत नाही. जर का तुम्ही घरी बनवलेली शेवया वापरत असतील तर त्या शेवया थोड्याशा तुपामध्ये भाजून घ्यायच्या आणि त्यानंतरच यामध्ये टाकून घ्यायच्या. या ऑलरेडी भाजल्यामुळे मी यांना भाजलेले नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर मंद आचेवरती 2 मिनिटांसाठी झाकून शिजवायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात आणि यामध्ये आता तळलेले शेंगदाणे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मंद आचेवरती व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर गॅस इथे बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सुटसुटीत मोकळे असे आपल्या तिखट शेवया बनलेल्या आहेत, जरासुद्धा चिकट वगैरे बनलेल्या नाहीत आणि अगदी मुले आवडीने जसं मॅगी वगैरे खातात, चायनीज खातात त्याच आवडीनं हे देखील खातील, इतके टेस्टी आणि छान लागतात. गरमागरम तुम्ही जर सर्व केला हा नाश्ता तर घरातले सगळे मंडळी खुश होऊन खातील.
लहानापासून मोठ्यापर्यंत नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि नक्कीच तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. भरपूर जण ही रेसिपी बनवत देखील असतील. तुम्ही जर ही रेसिपी बनवत असाल तर तुमच्या इकडे काय बोलतात कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. तिखट शेवया, तिखट उपमा किंवा तिखट उपीट काय बोलता हे नक्कीच सांगा. आणि अगदी मोकळे सुटसुटीत बनलेली आहेत मॅगीसारखी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.